नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली एकोणसाठ क्विंटल जास्तीचा दर पाच हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चाळीसगाव जळगाव या ठिकाणी अवकालेली चाळीस क्विंटल जास्तीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे करमाळा या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी अवकालेली एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.